महात्मा फुले मंडईजवळ आपण आहोत आणि हा मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या समोर हा माणूस लघुशंका करून आत चालला आहे. हे बघू शकतो आपण महात्मा फुले मंडईची इमारत, आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाजारपेठ. आणि हा जो माणूस गेला इकडे आतमध्ये या पत्र्याच्या शेडमध्ये, त्याने इथे लघवी केली आणि हा परिसर महात्मा फुले मंडईचा बरोबर मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या समोर येतो. आणि हे ओपन टॉयलेट आहे. सध्या मागच्या वर्षभरापासून इथं हे ओपन टॉयलेट चालू आहे आणि याच्याकडं बी एम सी प्रशासनाने सपशेल कानाडोळा केलेला आहे. आता हा आलाय दुसरा, आता हा इथे लघवी करणार, बिंदास्त बसला, याची लघवी चालू आहे. लाईव्ह चित्रण कशासाठी? पुराव्यासाठी. जाता येता अनेकांना इथल्या नरकडीचा त्रास सहन करायला लागतो. सकाळी जी उन्हाची ताप असते त्यावेळेला तो वास अधिक उग्र असतो आणि इथं येणारे खरेदी करायला येणाऱ्या अनेक जणांनी याबाबत सांगितलं. तसंच इथे ज्या गाड्या सिग्नलला उभ्या राहतात सी एसकडून सी एस टीकडून येणाऱ्या, Flora Fountain, Colaba, C S T, Nariman Point इकडून येणाऱ्या ह्या गाड्या इथं सिग्नलला थांबतात. त्या सिग्नलला थांबणाऱ्या गाड्यांमध्ये जी लोकं आहेत त्या अशा अनेक लोकांनी याबाबत सांगितलं. या ओपन टॉयलेटचा त्यांना त्रास होतो आहे. आता बघा, बिंदास बसला, याचं आता काम झालं आहे, आता हा चालला बिड्या फुकत. हे उपरे हे मुंबईचे, हे मुंबईवरती ह्यांचं प्रेम आहेच नाही, हे हे अशी गलिच्छ करणारे आहेत, शहराचं वाटोळं करणारी हे लोक, घाणेरडी लोक. आता महात्मा फुले मंडईचा जो अधिकारी असतो, जे अधिकारी असतात ते इथे वरती बसतात, त्याचं ते त्यांच्या कचेरीचं हे मुख्य द्वार आहे आणि तिथेच तो आतमध्ये गेला. म्हणजे या बी एम सीच्या अखत्यारीत असलेल्या महात्मा फुले मंडईमध्येच या अशा गलिच्छ लोकांना निवाऱ्याची व्यवस्था देखील बी एम सीकडून आहे. म्हणजे हे किती लज्जास्पद आणि घृणास्पद आहे. बिनधास्त आला मार्केटमधून बाहेर, लघवी केली आणि निघून गेला.
पहाटेचे चार वाजता आहेत आणि आपण लोकमान्य टिळक मार्गावरती आहोत. इकडे लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाणे आहे. पलीकडं मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या पाठीमागे आझाद मैदान पोलीस ठाणं. हे जे टॉवर दिसतात त्याच्या खालीच माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस ठाणं, M R A police station आपण बोलतो ते. आणि इकडे ही पायधुनी पोलीस स्टेशनची हद्द लागते. आणि या स्थानिक पोलिसांची पॅट्रोलिंग देखील या रोडला होत असते. मग ह्या स्थानिक पोलिसांनी पण याच्याकडे कानाडोळा केला आहे का? ते पण त्यांना ह्या अशा गलिच्छ लोकांना झापू शकतात, ओरडू शकतात, त्यांच्यावर कारवाई पण करू शकतात, दम भरू शकतात. मग हा गलिच्छ प्रकार वर्षभर इथं चालला आहे या ओपन टॉयलेटचा, हा कोण थांबवणार? भूषण गगराणी I S अधिकारी आता मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य आयुक्त पदावरती आहेत, त्यांनी तरी याकडे लक्ष देऊन हा प्रकार, हा घृणास्पद प्रकार थांबवावा. आता बघा, ह्या व्हिडिओचं चित्रीकरण चालू असतानाच हा टॅक्सीवाला थांबला बिंदास्त आणि आपण बघू शकतो इथे तो लघवी करतोय. आता ह्या टॅक्सीवाल्याचा नंबर, सगळे डिटेल्स पोलिसांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये मिळू शकतो आणि ह्याच्यावरती कारवाई देखील होऊ शकते. हा आला तिकडून टॅक्सीने आणि बिनधास्तपणे इथे लघवी केली. हे ओपन टॉयलेट आहे हे सिद्ध करण्यासाठी ही तीन उदाहरणं पुरेशी आहेत. crowford market अर्थात आशिया खंडातलं हे सगळ्यात मोठं मार्केट महात्मा फुले मंडी. आता हा चालला, हा गलिच्छ माणूस चालला बघा मोहम्मद अली रोडच्या दिशेला. मार्केटच्या समोरच ही पोलीस चौकी आहे, एल टी रोड पोलीस स्टेशनची. ती कधी चालू असते कधी बंद असते. सगळ्यात मोठी गोष्ट इथे बृहन्मुंबई पोलीस आयुक्त कार्यालय आहे. मुख्य आयुक्त मुंबई पोलीस श्री विवेक फणसळकर साहेब इथं बसतात, I P S अधिकारी, cultured I P S officer Vivek Phansalkar यांचं हे कार्यालय मुंबई पोलीस आयुक्तालय आणि हे प्रेस्टिजियस ऑफिस आहे. आज स्कॉटलंड यार्डनंतर मुंबई पोलिसांचा क्रमांक लागतो असं म्हटलं जातं. असं प्रेस्टिजियस या मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयाच्या बाहेरच हा गलिच्छ प्रकार चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे समोरचं जे टॉवर दिसतंय, जुनी सीताराम बिल्डिंग, आणि आता ते एका ते बिल्डरचं आहे, त्याच्या पलीकडे पुढं बृहन्मुंबई महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे, म्हणजे बी एम सी हेडक्वार्टर इथं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल हा किती मोठा प्राईम एरिया आहे. हां, दक्षिण मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि त्या आर्थिक राजधानीचं ॲडमिनिस्ट्रेशन ज्यांच्या हातात आहे त्यांची मुख्य कार्यालय. हे बघा, आता हे नो एंट्रीनी बिनधास्त जाणार आहे. याच्यावरती वेगळी बातमी करणार आहे मी. बिनधास्त गेला, अपघाताची भीती नाही, काय नाही, आपल्या चुकीमुळं कोण मरेल जगेल काही चिंता नाही, फिकीर नाही. हे सगळं सर्रास चालू असतं रात्रभर. रात्री दहा नंतर इकडून उलटे जाणारे, ट्रॅफिकचा नियम तोडणारे भरपूर असतात. परंतु आपण या ओपन टॉयलेटचा जो विषय मांडला आहे या बातमीच्या माध्यमातून, ती जागा किती प्रेस्टिजियस आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. महात्मा ज्योतिबा फुले मंडई, ज्योतिबा फुलेंच्या नावाने असलेली ही मंडई, जुनं crowford market नाव, मुंबई पोलीस आयुक्त कार्यालय आणि पाठीमागेच हाकेच्या अंतरावर बी एम सी हेडक्वार्टर. हे ओपन टॉयलेट थांबेल का हा सवाल पर्यावरणप्रेमी, मुंबईप्रेमी, देशप्रेमी, सुजाण नागरिक विचारत आहेत. हे बघा, हा चौथा नमुना भेटला. हा तर दस्तूर खुद्द महात्मा फुले मंडईच्या ऐतिहासिक इमारतीवरती लघुशंका करतोय. म्हणजे किती नालायक, नीच प्रवृत्तीचे, कुप्रवृत्तीचे लोक आहेत बघा मुंबईमध्ये. हे चौथं उदाहरण मी तुला तुम्हाला दाखवतोय. हे महात्मा फुले मंडई, ऐतिहासिक महात्मा फुले मंडई, सर आर्थर क्रॉफर्ड यांच्या नावानं ओळखलं जाणारं crowford market. आणि या crowford मार्केटच्या भिंतीवरती बिनधास्तपणे लघवी करणारा हा गलिच्छ माणूस, मुंबईद्रोही, पर्यावरणद्रोही. इकडं मस्त शेकोटी पेटवली का मच्छर पळवायला धूर केलाय कुणास ठाऊक. हे एक पर्यावरणद्रोही, हातात काठी असलेला इसम दिसतोय आपल्याला. आणि हा नालायक माणूस बघा. आता यांच्यावरती पकडू पकडू कारवाई केली पाहिजे हां, आणि जबरी दंड लावून ह्यांना जेलची हवा खायला लावली पाहिजे. हे मुंबईद्रोही, गलिच्छ नागरिक, अतिशय किळसवाना आणि गलिच्छ प्रकार आहे हा मुंबईतला. हे बघा, हा आपण हा पण आतच गेलाय निवाऱ्याला. हे विशेष बी एम सीच्या या मार्केटमध्ये यांना निवारा आहे, राहण्या खाण्याची झोपायची मस्त सोय आहे. बघा गेला झोपून, मस्तपैकी ताणून देणार आता. मस्त गारवा आहे मुंबईमध्ये. आणि हा बघा आतमध्ये जाऊन मस्तपैकी झोपणार आता अंथरूण पांघरून घेऊन. बघा हा आला धूर करणारा. जय हो क्लीन मुंबई ग्रीन मुंबई. फक्त जाहिरात करण्यासाठी नारा मस्त आहे, क्लीन मुंबई ग्रीन मुंबई. हो, फक्त जाहिरातच नाही तर जाहिरातीचा जाहिरातीसाठी लागणाऱ्या लाखो करोडो रुपयांचा चुराडा करण्यासाठी फक्त ठीक आहे, तेवढ्यापुरतंच ठीक आहे. क्लिनिंग, डीप क्लिनिंग, मुंबईची स्वच्छता काही देणं घेणं नाही आहे ना पुढाऱ्यांना ना पालिकेच्या अधिकाऱ्यांना.